नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Yelgaon जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. येळगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मागच्या पाच वर्षात येळगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामं केली असून जनता पुन्हा एकदा या विकास कामांच्या बळावर मला विजयी करतील असा विश्वास देखील अर्ज भरल्यानंतर बोलताना ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी मी उदयसिंह विलासराव पाटील येळगाव जिल्हा परिषदमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा मी त्या जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व करत होतो. सर्व लोकांनी त्यावेळी मला विश्वासानं जिल्हा परिषदमध्ये काम करायला संधी दिली होती आणि त्या काळामध्ये, त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या मतदारसंघामध्ये सतरा ते अठरा कोटीची विकास कामं शासनाच्या माध्यमातून करण्याला मला यश मिळालेलं आहे. आणि आज त्याच विश्वासानं काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की या मतदारसंघातील मतदार सर्वजण मला या ठिकाणी बहुमतानं निवडून देतील आणि पुढील पाच वर्ष काम करण्याची संधी देतील.